काली नागिन किंवा का भाऊ बहिणीनो, आता काय चाललंय हो का? हो का, आता दिसाना तुम्हाला व्यवस्थित चुलीवरच चाललंय माझं काम, दिसतंय का? काटी शेव शंकरपाळी झाली. त्या मार्गाने काय ह्या मार्गाने जरा अंधार दिसतोय व, ह्या मार्गाने अंधार दिसतोय, ह्या मार्गाने. <laughs> शिवण्यात चाललंय या काम. असं कसं ग बाई टाकतीस जीवावर आल्यावानी?
दाबना.
हा? बरंच दिवाळीचा फराळ केला आज भाऊ बहिणींनो, शंकरपाळी, परत तुम्हाला सांगते
ओके, आवडायला चकल्या.
हा कर चिवडा. वारं सुटलं व त्यात.
ए, धर नाही तर.
वारं सुटल्यामुळं जरा घोळ व्हायला लागला.
देतो. काय करून टाकले बघा.
ए, एवढ्या मोठ्या.
चला, शंकरपाळ्या झाला, चिवडा झाला, चकल्या बनवायचं काम चालू आहे. जवळपास चकल्या बऱ्याच बनवल्यात.
झाले आता चकल्या बी. ती वारं सुटलं ना आणि त्याच्यात लाकडं संपली होती भाऊ बहिणीनं, दाजीने दिली आता परत तुमच्या काढून.
ही पोरीला सगळा राडा घरात न्यायला सांगायला पाहिजे.
हा?
राडा.
सांगते ना. पोरीला बोलवा की, बघूल्यात एका म्हणावं ही शंकर पाळ्या टाक.
पिलू, अय पिलूर पोरी पिलो.
पलीकडे गेल्या काय तिकडं? पलीकडच्या रूम मध्ये झाले आता एवढ्या तळल्या ना काम झालं.
शिवण्या पिलूला बोरवलं बाहेर.
हो का? छान झाल्यात का?
मस्त झाल्यात, मस्त झाल्यात.
हा, हे लय मोठी केली कुरडईवाणी.
एखादा अर्धी झाली.
झालं आता वार सुटायला लागलं भावा बहिणीनं. वार सुटल्यावर मग काय होतं, भरा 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 हे होत. जाळी इकडे चलतो ना, होत नाही पटकून ते. झाल्या चकल्या बी. हे काय आता तळून घ्यायच्या. तर कस काय बनवलंय तुमच्या पूनम ताईने नक्की सांगा.
सोफ्यावर बसली ती.
हा
सोफ्यावर बसली.
सोप्यावर बसून सुद्धा उद्या ना बघा.
ए पिले, तुला हाका मारलेली इकडे कळा ना काय रे?
हा
ही राडा इथलचा आहे ना, हे आतमध्ये घेऊन जा, वारं सुटले आता.
ती बघूला आहे ना, बघूला की म्हणाव त्याच्यात शंकर पाळ्या. डबा आहे का पिये एखादा मोकळा? पिऊ स्टीलचा डबा आहे का बघ बरं मोकळा. स्टीलचा डबा आहे का मोकळा बघ ते मोठा मोठा डबा आहेत का चार तिथलं, त्यातला डबा आहे का बघ मोकळा. ही ह्यात टाकल्यावर तिखट लागेल का मग?
पण त्याच्याला काय मिक्स नको करू, आपलं सेपरेट टाक ना दुसऱ्या ह्याच्यात.
मग त्याला लय डबा लागते.
मग आता
कॅरी बॅग मध्ये भरून ठेवायचं.
हा तरी सकाळपासून चाललंय तवा.
अहो कवा तुम्ही गेला का तवापासून माझा हात चाललाय. येडा आहे का चेष्टा?
तीन आयटम आताशी झालेत म्हणायचं.
हा.
बारकाले डबे ना.
अगं स्टीलचं एवढा डबा नाही वय?
ती वय.
हा.
नाही.
मोकळं नाहीत का?
नाही.
काय आहे त्यात?
सामान ठेवलं.
सामान.
त्यातला एक बारका डबा आहे एवढा, त्याच्यातलं सामान काढ आणि ते मोठ्या डब्यात जागा मोकळी झाली असेल ना त्यात टाक. नाही म्हणल्यावर डबच नाही तर का काय म्हणलं? <laughs> मला तर दिसत्यात कडाप्यावर बांधलेलं. झालं थोडं राहिले, झालं थोडं राहिले. ही लय चिंगटी काम असतात होय भाऊ बहिणीनं,
मग
म्हणून मी नादाला लागायचं म्हणलं लय हे असतंय. बघा बरं काढलं का सगळं? हे पुस डबा असा झटकून खाली झटक आणि त्याच्यात कागद टाक खाली. लला शंकरपाळी झाली, काठी शेव झाली, चिवडा पण झाला, आता काय राहिलंय? वार सुटायचं बंद व्हायला पाहिजे. वार बंद झालं नाही मग रात्रीत सगळं करून घेतलं असतं आपण. वार सुटल्यावर काय उपयोग आहे मग? हा
आता वारा सुटणारच ना.
हाय तसा शेड बर का, पण नाही आता दमल्यावानी व्हायला लागलं मला बी.
आणि तू तर म्हणते लाडू करायचं अजून.
दमल्यावर कटाळा केला तर तसंच मग हे होत. उद्या करू मग.
हम्म.
हा
उद्या उद्या काय गड्या? उद्या श्रीगोंद्याला जायचंय.
उद्या अजून काम असते आणि
उद्या परत श्रीगोंद्याला जायचंय, ते कागदपत्र द्यायचेत ना पोरीचे.
हा.
काय
झालं ना.
कागद टाकला का त्यात? शंकरपाळ्या टाकते.
असं हा दोन्ही हाताने होत ना ती.
बघू आणि इकडे, आणि इकडे ते डबा. ही कशात ठेवायचं घरी?
त्याला बारका एक डबा मोकळा करायचा. बारका डबा आहे ना एक?
नाही, ते ठेवलेलं आहे सामान.
सामान आहे बारक्याला. हे आहे का कॅरी बॅग आहे का एखादी?
बघायला लागलं.
ही टाकायचं त्याच्यात आणि त्याच्यात ठेवायचं.
त्यात बसन.
हा.
त्यात बसन.
बसल नाही बसायचं.
मोठी कॅरी बॅग असेल ना तिथं आतमध्ये.
हा.
मोठी कॅरी बॅग.
दिसून ना येतो ना आधार. काल तर ह्या टायमाला पाऊस चालला होता भावा बहिणीनं आमच्या. होय.
हम्म.
झालं बसलं. तर नक्की सांगा भावा बहिणीनं, कशी झाली काटी शेव पण. होय.
हम्म?
काटी शेव. पडलं. चांगलं लागलं आता जरा. वार बी झालं थोडं शांत.
हम्म.
गेल्या वर्षी आपण ह्यो कट्टा केला होता.
हम्म.
गारट्या गुरट्यात हे करून.
पण भारी झालं ना उलट म्हणजे.
बसाय उठाय. हा.
हं, चिखल पाणी होत नाही का?
मागच्या दिवाळीला केलता ना.
हम्म.
आता वाढवून घ्यायचा ऊन.
नाही, बरं आहे एवढंच. कसं आहे माहिती आहे का, हे लई पुढं नेला ना चारचाकी वळायला ही ती जुळणार नाही.
हा. असं करायचं ना त्याला कडच.
हा.
कडला आहे ना असं, ती असं वरगाळ नाही वय, तसलं नसतं वय, असं चढायचं.
हा.
तसं.
ते सगळीकडे असलं किती भारी दिसत.
हम्म.
हा.
ती असं सगळीकडे असलं.
हम्म.
झालं बाय भाऊ बहिणी नो, आवारला आता. तर चला.
लय
हा.
लय टाइम घेतला म्हणलं या चकल्याने भाजायसाठी.
ती बा लय उशीर लागतो त्याला भाजायला, कडक होत ना ते कडक.
हम्म.
झालं आता एवढंच भाजायचं, तळायचं. तरी वार शांत झालं आता, मगाशी चांगलं सुटलं होता वार. ओके. शिंग्या उठल्या साडीला बोळ पडायची. काय चाललंय ग?